ओबीसी आरक्षणाच्या संरक्षणासाठी Laxman Hake राज्य फिरतायत, त्यातच विशेषतः मराठवाड्यावरती त्यांचं लक्ष केंद्रित आहे. आज बीडमध्ये त्यांचा पुन्हा एकदा दौरा असणार आहे. सर, आज बीडमध्ये दौरा घेत आहेत, केज आणि त्यानंतर गेवराई, ज्या गेवराईमध्ये तुम्ही दंड थोपटले होते आणि त्यानंतर एक तुम्ही वादग्रस्त विधान केलं होतं असं विरोधकांचं म्हणणं आहे.
बघा, आज केजमध्ये बारा वाजता एल्गार मोर्चा होतोय. लाखोंच्या उपस्थितीमध्ये तिथं जनसमुदाय मोर्चाला उपस्थित राहणार आहे आणि संध्याकाळी वडगाव ढोक या गावामध्ये आज आपली ओबीसींची महाएल्गार सभा होणार आहे. ज्या भूमीमधून ओबीसीचं आरक्षण संपवलं त्याच भूमीमधल्या माझ्या ओबीसी बांधवांचा आग्रह आहे. त्यामुळं आम्ही जरी हिंगोली जिल्ह्यात, नांदेड जिल्ह्यात, लातूर जिल्ह्यात, सांगली जिल्ह्यात, सोलापूर, कोल्हापूर, पुणे जिल्ह्यात जरी जात असलो तरी आम्ही ज्या भूमीमधून ओबीसी आरक्षणाच्या विरोधामध्ये लढाई लढली गेली त्या भूमीमधल्या लोकांचा आग्रह असल्याकारणानं मी आज फिरतोय. आणि हे आंदोलन कुठल्या भागात लढावं आणि कुठल्या भागात नाही लढावं हे असं काही ठरलेलं नाही. Manoj Jarange यांनी बीडमधूनच ओबीसीचं आरक्षण संपवलं ना, त्यामुळं जिथं जिथं ज्या गोष्टी घडल्या तिथल्या लोकांचा असा एक आग्रह आहे, त्यामुळे लढतोय, फिरतोय आणि लाखोंचा जनसमुदाय आपल्या मोर्चांना उपस्थित राहतोय.
सर, कदाचित तुम्हाला बीडमधनं निवडणूक लढायची, त्यामुळे तुमचे बीडवरती लक्ष केंद्रित केलेलं आहे आणि तुमचे बीडचे दौरे वाढले असं खासदार म्हटले घेतले.
मला वाटतंय या बजरंग सोनवणेंच्या डोक्यावर परिणाम झाला आहे. बजरंग सोनवणे यांच्या पायाखालची वाळू घसरली, कारण आजपर्यंत आमच्या बापदाद्यांना, आमच्या ओबीसी बांधवांना एक ऊर्जा, एक शक्ती किंवा आपण ओबीसी म्हणून एकत्र आल्यानंतर काय घडू शकतं याचा अंदाज देण्याचा कार्यकर्ता मी एक अंदाज देण्याचा प्रयत्न एक कार्यकर्ता म्हणून मी करतोय. आणि आमचा जर हा प्रयत्न यशस्वी झाला तर बजरंग सोनवणे पुन्हा कुठं जाईल आणि काय उद्योग करेल त्याच्या अगोदरचे उद्योग तुम्हाला माहिती आहेत सगळ्यांना. हाच म्हणतो की Laxman Hake अगोदर अगोदर ग्रामपंचायतीचं सदस्य व्हावं, एक आठवड्यापूर्वी ते बोलले आणि एक आठवड्यानंतर त्यांना अशी काही उपरती झाली की ते म्हणतात की आता हाकेंना बीड लोकसभा लढायची. त्यामुळे खरंच यांच्या डोक्यावर परिणाम झाला आहे किंवा हे भंजाळलेत.
सर, काल संभाजीनगरमध्ये एक गोलमेज परिषद झाली मराठा समाजाची, त्याच समाजाच्या बैठकीत झालेल्या जरांगे पाटलांना विरोध झाल्याचं देखील पाहायला मिळालं.
हा ओबीसींच्या मनामध्ये एक भ्रम निर्माण करून ठेवायचा आहे, त्यांना ओबीसींना गाफील ठेवायचं आहे. जरांगेनं म्हणायचं इकडं बघा प्रमाणपत्र मिळाली, एकोणसाठ लाख नोंदीद्वारे आम्ही ओबीसीत घुसलो, आता आम्ही उरलेले ओबीसीत घुसणार. दुसऱ्या बाजूला मराठा मोर्चानं म्हणायचं की असं काही झालंच नाही, अरे काल प्रमाणपत्र वाटली ना. त्यामुळे ओबीसींना गाफील ठेवण्याच्या भानगडीत तुम्ही पडू नका, ओबीसीमध्ये फूट पाडण्याच्या भानगडीत तुम्ही पडू नका. ओबीसीला, अरे ओबीसीची पोरं पण शिकतायत ना,
त्यांनी विश्वासात घ्यायला पाहिजे होतं असं देखील म्हटलंय त्या गोलमेज परिषदेतून. जरांगे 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 पाटलांनी विश्वासात घ्यायला पाहिजे होतं.
कुणाला विश्वासात घ्यायला? अहो जरांगे कोण, तुम्ही कोण?
त्यामुळं तुम्ही विश्वासात घ्यायचं नाही घ्यायचं, पण इथलं ओबीसीचं आरक्षण संपलं ना, तुम्हाला काय करायचं ते तुम्ही भांडा, पण आम्हाला अंडर एस्टिमेट करायच्या भानगडीत पडू नका. आमचं आज आरक्षण गेलं आहे आणि ओबीसी बांधव रस्त्यावर उतरणार आहे.
सर, एकीकडे तुम्ही मुंबईला जाण्याची तयारी तुमची जोरदार सुरू आहे आणि अशामध्येच जरांगे पाटील दिल्ली चलोचा नारा देत आहेत.
जरांगे पाटलांनी दिल्लीला नाही, जरांगे पाटलांनी तिकडं अमेरिकेला किंवा एखाद्या आफ्रिकन कंट्रीजमध्ये जावं आणि तिथं जाऊन तुमचं काय आरक्षणाचं ज्ञान आहे ते तिकडं पाजळावं. आरक्षण काय भारत देशात दिलं जात नाही, आरक्षण जगातल्या एकशे एकोणीस देशात दिलं जातं. त्यामुळे जरांगे पहिल्यांदा इंग्रजीचा थोडंसं ए बी सी डी शिक, पहिल्यांदा रिझर्वेशनचं स्पेलिंग लिहायला शिक, मग सोशल जस्टिसकडे ये. ते तुझं काम नाही. उगाच आपलं इथल्या आमदारांनी, खासदारांनी, कारखानदारांनी गुळाचा गणपती तुला केला, त्यामुळं तू किती टक्के लोकसंख्या आहे तुमची देशभरामध्ये? ओबीसीची संख्या किती आणि तुझी किती? आणि तुझी अगरबत्ती दिल्लीमध्ये जाऊन तू कुठं लावतो रे? भारतातला ओबीसी जर जागा झाला तर तुझी अगरबत्ती कुठं जाईल जरा समजून घे. उग उगच उगच बेडकाच्या आविर्भावात जाऊ नको तू.
सर, आंतरवली सराटीमध्ये जी दगडफेक झाली होती त्याच्या मागे कोणाचा हात होता असा देखील सवाल इथे स्वतः भुजबळ यांनी उपस्थित केलेला आहे.
भुजबळ साहेब काल बोललेत, अरे आम्ही गेली दीड दोन वर्षापासून हेच बोलतोय.
कोणाचा हात आहे सर?
अरे आम्ही जाहीर सांगितले ना, आम्ही त्या माणसाला पराभूत केलंय. राजेश टोपे नावाच्या शरदचंद्रजी पवारांच्या मानसपुत्राचा पराभव आम्ही याच कारणावरून केलाय ना, त्यामुळं हे नवीन नाही. फक्त काल भुजबळ साहेब बोललेत, आम्ही दीड वर्ष झालं बोलतोय की जरांगेला कोण सपोर्ट करतं, कोणाचा I T sale काम करतो. त्यामुळं ही नवीन गोष्ट नाही, ही मराठवाड्यातल्या जनतेला माहिती आहे.
आता Laxman हाकेंना प्रत्युत्तर देण्यासाठी अकरा जणांची टीम तयार केलेली आहे.
अकरा नाही अकराशे जणांची टीम तयार करा म्हणून त्यांना माझं आव्हान आहे. मी मेंढपाळाचा पोरगा आहे, कुठले आमदार, खासदार, जागीरदार, वतनदार, किल्लेदार याचा पोरगा नाही, मी मेंढपाळाचा पोरगा आहे. अकरा काय, अरे ज्या गावच्या बाबळी त्याच गावच्या बोरी. लय आमच्या लोकांचं शोषण करून तुम्ही लय महाराष्ट्रवर बडून खाल्लाय. तुम्ही कधी कुठं केव्हा कधीही सांगा, तुम्हाला काय वाटलं अकरा जणांची टीम बनवली म्हणजे Laxman Hake गरीब असेल? अरे मूर्खाच्या नंदनवनात विहार करा तुम्ही.
सर, शेवटचा प्रश्न आहे. शृंगारवाडी येथे जी सभा झाली होती त्या सभेतून तुम्ही जे वक्तव्य केलं त्याच्यामुळे मराठा समाजातील महिलांच्या भावना दुखावल्या गेल्यात आणि त्याच अनुषंगानं जवळपास पाच गुन्हे हे तुमच्यावरती बीड जिल्ह्यात नोंदवले.
मी माझ्या माता भगिनीबद्दल कुठेही एकही शब्द त्या माझ्या स्टेटमेंटमध्ये बोललेलो नाही. मी फक्त शाहू महाराजांचं एकच उदाहरण, आंतरजातीय विवाह आपण करूया एवढंच बोललो. शंभर वर्षापूर्वी शाहूराजांनी शंभर आंतरजातीय विवाह घडवून आणले होते. त्यामधले पहिले पंचवीस मराठा आणि धनगर पर्टिक्युलरली होते. स्वतःच्या चुलत भावाची कन्या चंद्रप्रभा देवी आणि तिसरे यशवंतराव होळकर यांच्याशी विवाह त्यांनी घडवून आणला होता.
त्यामुळं शाहू महाराज कळायला तुम्हाला अजून शंभर वर्षे जावी लागतील. समतेचं तत्त्व, आरक्षणाचं तत्त्व झुंडशाही निर्माण करून शासनाच्या मानगुटीवर बसून आम्ही मागास झालो आम्ही मागास झालो एका बाजूला म्हणायचं आणि दुसऱ्या बाजूला मात्र मागासवर्गीयाचे हर्डल्स. अरे नुसतं आंतरजातीय विवाहाची बात तुमच्यासमोर केली तर तुम्हाला एवढा तुमच्या जातीच्या वर्चस्वाची भावना उफाळून आली. आम्ही शहाण्णव कुळी, आम्ही क्षत्रिय, आम्ही ह्याव आम्ही त्याव, तुम्हाला मागासांचं आरक्षण पाहिजे आणि दुसऱ्या बाजूला तुम्हाला एवढी जात वर्चस्वाची भावना आहे. तुम्ही ठरवा नक्की काय ते. एका बाजूला बॅकवर्ड क्लासचं आरक्षण मागायचं आणि दुसऱ्या बाजूला जातीचा अभिमान बाळगायचा, हे कसं चालेल राव? हे घटनेला मान्य नाही. त्यामुळे शाहू महाराज कळायला यांना अजून शंभर वर्षे जावी लागतील. शाहू महाराजांना राजर्षी ही पदवीसुद्धा कुर्मी महासंघानं उत्तर प्रदेशमध्ये दिली. शाहू महाराजांच्या नावानं युनिव्हर्सिटी निर्माण करण्याचं काम उत्तर प्रदेशमध्ये झालं. तुम्ही शाहू महाराजांना कधी समजून घेतलं का? हा सवाल आहे माझ्या माझ्या विरुद्ध अकरा लोकांची टीम तयार.
सोशल सोशल जस्ट जस्टिस, त्याच्यानंतर संविधानाची भाषा हे Laxman Hake म्हणतात. मात्र काल तुमचं जे काही वक्तव्य तिथे झालं होतं, कोयत्याची भाषा तुम्ही म्हटली असं म्हटलं.
अरे संविधान सांगून, सोशल जस्टिस सांगून, एवढं सांगूनही या महाराष्ट्रामधल्या सरकारला जर असा जी आर बेकायदा काढावा वाटत असेल तर आम्ही पण थोडंसं टीट फॉर टॅट या भाषेत बोलावं लागेल ना. दोन वर्ष संविधानाची भाषा बोलून सुद्धा जर कुणाच्या कानावर जात नसेल आणि मुख्यमंत्र्याची आईमाई काढणारा माणूस जर एक बेकायदा जी आर घेऊन येत असेल तर आम्ही काय केलं पाहिजे? आम्ही विद्रोह करायचा की नाही? आणि विद्रोहाची भाषा फक्त कुणाची भीड भाड ठेवायला, ह्याला काय वाटेल त्याला काय वाटेल असं जर आम्ही करत राहिलो तर आमचं आरक्षण टिकेल का?
सर, मुंबईला कधी जायचं आणि कसं जायचं?
मुंबईला दसऱ्यानंतर आम्ही जाऊ. अरे तालुक्याला लाखो लोक येत असतील तर मुंबईला किती येतील याचा फक्त शासनानं विचार करावा.
नक्कीच या ठिकाणी Laxman Hake आहेत आणि आज विशेषतः त्यांचं बीड जिल्ह्यामध्ये दोन सभा आहेत आणि यानंतर मुंबईची देखील हाक त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. कॅमेरा प्रमोद जोशीसह विकास माने, ABP Majha, Beed.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.